नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईलकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास घरगुती पद्धतीमध्ये चॉकलेट बनवून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. प्रथम आपण हे बघा काजू आणि बदाम घेतलेत, ते थोडा तुपावरती आपण आता जरा फ्राय करून घेऊया आणि मग चॉकलेट बनवायला घेऊया. हे बघा, ह्यामध्ये मी थोडंसं अगदी थोडंसं एक चमचा असं तूप घालून घेतलंय, छोटा एक चमचा. आता या तुपामध्ये आपल्याला हे काजू बदाम थोडंसं गरम करून घ्यायचे, जेणेकरून छान असे भाजले गेले ना चव छान येते चॉकलेटमध्ये. तर आता हे आपण गरम करून घेऊया. हे बघा, हे मी काजू आणि बदाम एकत्रच घालून गरम करून घेते. अगदी मंद गॅस करते आता. तेल जसं हे तूप आपलं जसं तापल्याच्या नंतर, आणि मी आता हे छान असे थोडेसे असे भाजल्यासारखे करते आणि मग काढून घेते. हे बघा, मला जितके भाजायचे हवे होते तेवढे मी आता भाजून घेतले. आता मी गॅस बंद करून हे आता मी काढून घेणार. हे बघा, छान असे काजू बदाम भाजले, मी काढून घेतले. आता आपण चॉकलेट्स करायला घेऊया. हे मी मिल्क कंपाऊंड घेतले आणि एक डार्क कंपाऊंड घेतले. हे दोन्ही मी थोडं थोडं मिक्स करणार आणि मी व्हाईट कंपाऊंड घेतले ते वेगळं मेल्ट करणार. तर आपण आता हे काढून बारीक करायला घेऊया. हे बघा, डार्क कंपाऊंड, व्हाईट कंपाऊंड आणि मिल्क कंपाऊंड असे आपण हे काढून घेतले. हे बघा, हे आता आपण असे घेतले आहेत ना चॉकलेट्स, हे आपण कापून घ्यायचे व्यवस्थित आणि मग नंतर ते मेल्ट करायला घ्यायचे. हे बघा, अशा तऱ्हेने हे कापून घेतले ना. आता मी हे व्हाईट चॉकलेट अशा तऱ्हेने कापून घेते सर्व आणि मग आपण मेल्ट करायला घेऊया. हे बघा, अशा तऱ्हेने मी हे बारीक केलं आहे. तसेच हे मी डार्क चॉकलेट आणि मिल्क चॉकलेट पण अशाच तऱ्हेने बारीक करून घेते, मग दाखवते आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीत आपण हे बारीक करायचं. तुकडे ठेवले ना काय लवकर लवकर विरघळत नाही, मग थोडंसं बारीक करून घेतलं ना काय पटकन ते विरघळलं जाणार. आता मी हे सर्व चॉकलेट, मिल्क चॉकलेट आणि डार्क चॉकलेट अशा तऱ्हेने बारीक करून घेते. हे बघा, हे सुरीने अशाने पटापट होऊन जातं. आता मी हे सर्व बारीक करून घेते. हे बघा, छान असं आपण आता बारीक करून घेतलंय. हे मी मिल्क चॉकलेट आणि डार्क चॉकलेट एकत्र हे करणार आहे आणि व्हाईट चॉकलेट. आता आपण टोपात पाणी गरम करून त्यावरती हे बाऊल ठेवून द्यायचं. हे बघा, मी गॅसवरती मंद आगीवरती खाली पाण्या पाण्याचा टोप ठेवला आहे आणि त्याच्यावरती हे बाऊल ठेवून हे चॉकलेट मी मेल्ट व्हायला देते, जेणेकरून ते चॉकलेट व्यवस्थित असं मेल्ट होतं. मी गॅस एकदम मंद ठेवला आहे दोन्ही पण असं. हे बघा, हे इथे व्हाईट चॉकलेट मी मेल्ट करायला घेतलं आहे. हे बघा, अशा तऱ्हेने मी हे दोन्ही चॉकलेट आता मेल्ट करून घेते. हे बघा, अशा तऱ्हेने हे मेल्ट करून घ्यायचं. हे बघा, छान असं आता मेल्ट व्हायला आलंय ना, मेल्ट होते ते. हे बघा असं. हे बघा, दोन्ही पण चॉकलेट आपली अशी छान आता मेल्ट होत आली आहे. हे बघा, आता आपण हे गॅस बंद करून गरम पाण्याच्या टोपावरतीच आपण ते थोडं हे करायचं. हे बघा, दोन्ही गॅस बंद करते. हे बघा, हे मिल्क चॉकलेट पण बघा छान असं मेल्ट होत आले. ते आता गरम पाण्याच्या टोपावरच ठेवून द्यायचे. राहिलेले जे कण असतात ते पण व्यवस्थित मेल्ट होऊन जातात असं. आता आपण चॉकलेट करायला घेऊया. हे बघा, हे छान मेल्ट झाले. हे बघा, अशा तऱ्हेने हे मेल्ट व्हायला पाहिजे, एकजीव व्हायला हवंय. हे बघा, छान असं आपलं चॉकलेट मेल्ट झालंय. आता आपण ह्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. हे बघा, जास्त नाही, हे मी अगदी थोडेसेच घालते. आणि असं एकजीव करून आता मी ते चॉकलेट मोल्डमध्ये घालून घेणार. हे बघा, असे छान बाजारात चॉकलेट मोल्ड मिळतात. त्यामध्ये आता आपण हे चॉकलेट्स घालून घेऊया. आपण याला दोन कलरची चॉकलेट करायची, त्याप्रमाणे मी आता हे करून घेते. हे बघा, अशा तऱ्हेने हे आपण सर्व चॉकलेट्स मोल्ड भरून घेऊया. असा छोटा चमचा घेतला ना का जरा बरं पडतं, बाहेर सांडत नाही. हे बघा, आता अशा प्रकारे हे मी बाकीचे सर्व भरून घेते. भरून झाल्यावर असं टॅप करून घ्यायचं असतं. आता मी हे सर्व भरून घेते. हे बघा, अशा प्रकारे हे भरलं की आपण असं टॅप करून घ्यायचं, जेणेकरून त्यातली हवा असेल ना ती हे करून निघून जाते, व्यवस्थित बसले जातात. अशा प्रकारे मी व्हाईट चॉकलेटचा भरून करून घेते आणि नंतर मग सेट झाल्यावर मग बघते काय करायचं ते. सेटवर फ्रीजमध्ये ठेवते चॉकलेट झाले काय. आता मी आपण यामध्ये आपण भरून घेऊया. हे बघा, यामध्ये पण मी दोन चमचे काजू बदाम घालून घेतले. आता हे व्यवस्थित एकजीव करून घेते.
आणि आता आपण हे चॉकलेट मोडमध्ये घालून घेऊया. हे बघा, अशा तऱ्हेने मी हे थोडं थोडंसंच घालते, कारण मला दोन कलरसारखे चॉकलेट्स करायचे आहेत आणि त्याच्यावर मी चॉकलेट्स घालणार. हे व्हाईट चॉकलेट मी थोडं थोडं घालते. हे बघा, अशा तऱ्हेने मी हे चॉकलेट सर्व खाली सेट करून घेते आणि वरती मी हे चॉकलेट घालणार आहे. व्हाईट चॉकलेटच्या वरती मी डार्क चॉकलेट घालून घेणार आहे, कारण दोन कलर तर छान दिसतं. लहान मुलांना दोन कलर वगैरे असे चॉकलेट खूप आवडतात. तर हे बघा, यावरती मी हे असं चॉकलेट घालून घेणार आहे. अशा प्रकारे आपण हे सर्व याच्यावरती घालून घेऊया. हे बघा, यामध्ये मी घालून घेतलं आहे. आता मी हे थोडा वेळ सेट होऊ देणार, दोन चार तास तरी लागतात सेट व्हायला. तर हे मी सेट होऊ देते आणि बाकीची सर्व चॉकलेट अशा तऱ्हेनेच मी बनवून घेणार. हे बघा, छान असे आपले चॉकलेट सेट झाले. हे मला लवकर हवे होते म्हणून मी हे फ्रीझरमध्ये ठेवले. जर आपल्याला लवकर नको असेल तर आपण रूम टेम्परेचरवर पण ठेवू शकतो. काही चॉकलेट मी रूम टेम्परेचरवर पण ठेवणार आहे. बघा, अशा तऱ्हेने हे चॉकलेट काढून घ्यायचे. बघा किती छान असे चॉकलेट होतात. आपल्या मुलाचा बड्डे असला काय असला तर असं आपण चॉकलेट घरात बनवून छान छान मुलांना आपण चॉकलेट खायला घालू शकतो. बघा किती छान चॉकलेट दिसतात. हे बघा, अशा तऱ्हेने हे मी सर्व चॉकलेट्स आता काढून घेते. हे बघा किती छान दिसतात ना. हे बघा, हे मी दोन कलरची चॉकलेट केलीत ना. हे बघा किती छान दिसतं. आणि अशी चॉकलेट आहे ना लहान मुलांना खूप आवडतात हा. हे बघा, अशी अशा प्रकारे हे आपण आपल्या मुलांना आपल्या मुलाच्या बड्डेना असे चॉकलेट करून देऊ शकतो. माझ्या मुलाचा पण बड्डे आहे, त्याच्यासाठी मी ही सर्व चॉकलेटं बनवून ठेवणार आहे, जेणेकरून त्याचे मित्रमंडळी, लहान थोर सर्वांना ही चॉकलेटं आवडतात. हे बघा, आता मी अशी ही चॉकलेटं काढून घेते. हे बघा, दोन कलरची चॉकलेट पण किती छान दिसतात बघा. हे बघा, हे असे चॉकलेट आपण बनवून घेतले ना, त्याचा रॅप कागद घ्यायचा आणि हे चॉकलेट असं उलटं ठेवून हे बघा, हे अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं.
आणि मग हे असं बांधून घ्यायचं. हे बघा, होतात की नाही छान, दुकानात मिळतात तशी चॉकलेट. अशा प्रकारे मी आता ही सर्व बांधून घेते आणि आपल्याला ही सर्व वाटायला पण छान वाटणार ना ही चॉकलेट. हे बघा, अजून मी एक दाखवते तुम्हाला. असे हे बाजारात मिळतात कागद, ते आपण आणून असे हे चॉकलेट रॅप करू शकतो. हे बघा, हे असं आहे ना, हा ही बाजू आहे ती अशी उलटी ठेवायची. अशा तऱ्हेने अशा तऱ्हेने आता हे बांधून घ्यायचं. झाले की नाही? हे बघा, अशा तऱ्हेने मी आता असे चॉकलेट्स करून बाकीची पण चॉकलेट अशी तयार करणार आहे. चला तर मग करूया पुढचं. हे बघा मंडळी, छान अशी आपली चॉकलेटं तयार झाली आहेत. हे बघा, अशी सर्व मी रॅप करून पण घेतली, ही बाकीची आहेत रॅप करायची आहेत. हे बघा, अशा तऱ्हेने हे आपण असे चॉकलेट्स बनवून मुलांच्या बर्थडेला किंवा काही कार्यक्रमाला, दिवाळीमध्ये अशी आपण चॉकलेटं बनवू शकतो. छान दिसतात, दिसायला पण छान आणि खायला पण छान. अशी आपण चॉकलेटं बनवून पहा. हे बघा मंडळी, छान अशी आपली चॉकलेटं तयार झालेली आहेत. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.